तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. तर काय म्हटलंय बघा की पाठीमागे ह्या ओवीला पाठीमागला काहीतरी आहे, कोणतीहीच नव्हे. ज्ञानेश्वरीचं कोणत्याही ओवीचं जर चिंतन करायचं असेल तर जी आपण ओवीवरती चिंतन करायचं आहे त्याच्या आधीच्या कमीत कमी 10 ते 15 ओव्या आणि त्या ओवीच्या नंतरच्या 15 ओव्या या ओवीचं चिंतन घडलं पाहिजे, तरच त्या ओवीवरती आपल्याला पूर्णपणे समजेल किंवा चिंतन घडेल. तर इथं काय म्हटलंय, तरी अवधान एकले दिजे. डॉक्टरांनी बरेचसेच बोलले अवधानावर. अवधान म्हणजे काय, तर अंतकरण म्हणजे लक्ष, लक्ष म्हणजे अंतकरण, अंतकरण म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं मन. मन हे कसं आहे हे डॉक्टरांनी सांगितलं चंचल आहे. जरी ते चंचल असलं तरी ते कसं आहे, ते रजोगुणातलं जरी कार्य असलं तर परमार्थ करायसाठी सत्वगुणाला सहाय्य करणार आहे. कारण ते बुद्धी ही सत्वगुणाची आहे आणि मन हे रजोगुणाचं आहे. मनानं जर बुद्धीच्या ताब्यात गेलं, कारण मन हे बुद्धीच्याच ताब्यात असावं तर परमार्थ घडतो. कारण आपण काय करतोय, संसार जो करतोय तो रजोगुणातला, आणि जर संसार करता करता रजोगुणातला जर वाढला रजोगुणात तर तो तमोगुणात जातो, आणि जो आपण संसार करतो तो सत्वगुणात <clears throat> रजोगुणातला पारमार्थिकडे गेलो तर सत्वगुण वाढतो, आणि सत्वगुण वाढल्यामुळं आपल्याला गुरूंची भेट होते किंवा ईश्वराची भेट होते. म्हणून अवधान म्हणजे लक्ष द्यायला सांगितले. लक्ष द्यायचं म्हणजे काय करायचं, लक्ष द्यायचं म्हणजे तिकडे बघित राहायचं आहे काय, तर चित्तात काय करायला पाहिजे, आपल्या श्री गुरूंची किंवा ईश्वरांची मूर्ती टसायला पाहिजे. त्याच्यासाठी सहज टसणार आहे काय, नाही. डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यासाठी नामस्मरण घडायला पाहिजे. मग नामस्मरण काय असं तसं होणार आहे काय, कारण नाव घेत नाही असं कोण आहे नाही. पण नाम तसं चार प्रकारे घेतलं जातं, परापश्यंती, मध्यम आणि वैखरी, ह्या चारही वाणीतनं घेतलं जाते. पण त्याच्यापेक्षाही पुढलं महत्त्वाचे आहे काय, परेहुनी प्रत्येक घर तेथे राहू निरंतर, त्या वाणीपर्यंत आपल्याला जायचं नाही. नाही, ते आपलं स्वरूपच आहे, पण ते कळण्यासाठी हे सगळं महत्त्वाचं आहे. काय तर नामस्मरण पहिलं कुठनं व्हायला पाहिजे, वैखरीतनं व्हायला पाहिजे, आणि मग मध्यमात व आपली चालल्या वैखरीतनं, आणि वैखरी आणि मध्यमा ह्या दोन्हीतनं नामस्मरण घडलं तर काय होईल, आपली जी क्रिया आहे ती शुद्ध होईल.
कारण मध्यम आणि वैखरी नामस्मरणातनं क्रिया घडते आणि परा आणि पंचायतीतनं ज्ञान होते. आपल्याला कुठंपर्यंत जायचं आहे? आपण स्वरूपच आहे ज्ञान स्वरूप, पण काहीतरी अध्याय झाला आहे आपल्याला. मी कोण किंवा मी कोण आहे, ज्ञान स्वरूप आहे हे कळायला नाही. म्हणून काय करायला पाहिजे? नामस्मरण करायला पाहिजे. मग कशातनं करायला पाहिजे? आपण वैखरीतनं करतोय, पण वैखरीतनं करत करत ते वाढवायला पाहिजे आणि मध्यमात जायला पाहिजे. ज्यावेळेला ह्या दोन्ही गोष्टी होतील त्यावेळेला आपल्याकडं कर्म सहज घडेल आणि कर्म करता करता नामस्मरण होईल. आपण आता एखादा आपल्या पारमार्थिक माणूस जर भेटला तर आपण म्हणतोय, काय म्हणतोय? हरी हरी तरी सहज म्हणतोय, म्हणतोय का नाही? म्हणजे आजपर्यंत आपण कशात ना आता हरी हरी सहज म्हटलं हे मध्यमात आलं. वैखरीतनं आपण <clears throat> जर नामस्मरण करत बसलो तर ते वैखरीतनं म्हणायचं. आणि जर समजा आपलं अंतकरण <clears throat> समाधी लागत असेल किंवा स्थिर राहत असेल तर तुम्ही परानी पश्यंतीपर्यंत जाऊ शकता. म्हणून काय करायला पाहिजे? नामस्मरण करायचं झालं तर कमीत कमी मध्यमातनं जर घडलं, वैखरीतनं घडलं तर मध्यमात जाणार आहे आपण, आणि मध्यमातनं घडलं तर आपली क्रिया शुद्ध होईल आणि आपला मल जाईल आणि मग आपल्याला ईश्वर भेटतील, तो भाग नंतरचा. <clears throat> पण इथं काय सांगितलं तरी अवधान, आपण जर लक्ष दिलं तर का होईल? सगळ्यात महत्त्वाचं आहे. करायचं कशासाठी? सुखासाठी. तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे. म्हणजे कशासाठी करायचं आहे हे सगळं? सुखासाठी. परमार्थ करायचा आहे सुखासाठी. नाही नाही, आपण सुख स्वरूप आहे ते कळायसाठी. <clears throat> कशासाठी? तर आपण सुख स्वरूप आहे ते कळायसाठी परमार्थ करायचा आहे. हाय का नाही? आपण पण विसरलोय. विसरलो तया थोर झाली हानी, पस्तील कानी 84. म्हणजे आपण काय केलंय ते विसरल्यामुळं पुन्हा जन्माला यायचं आणि मरायचं हे पाठीच लागलेलं आहे आपल्या. आणि त्यातनं जर समजा आपल्याला मुक्त व्हायचं असेल, त्या स्वरूपाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर अवधान म्हणजे लक्ष किंवा अंतकरणानं ईश्वराला किंवा गुरुला काय करायला पाहिजे? शरण जायला पाहिजे. कसं? तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवत्ता करावे दास्य सकळ. आणि तसं झालं तरच आपण सर्व सुखाशी पात्र होईल. मग सुख म्हणजे नक्की काय असतं? आपण मालिका बघतोय, सुख म्हणजे नक्की काय असतं? तर नेमकं मी बघायला आमच्या आता TV जवळजवळ 2 वर्षे बंद आहे, तरी पण मी बघायला त्या गौरीनं त्यावेळेला सांगितलं अंतःकरणाची स्थिरता म्हणजे सुख असतं, एवढंच तिनं सांगितलं.
आणि तेच खरं उत्तर आहे. अंतःकरणाची स्थिरताच व्हायला पाहिजे. आपल्याला वाटतंय सुख म्हणजे एखाद्या विषयातनं प्राप्त होतंय, तर विषयात मुळीच सुख नाही. का? तर विषय कोणतेही घ्या तुम्ही, ते जड आहेत आणि दुःखरूप आहेत. मग तुम्हाला सुख होईल काय? नाही. जसं जिलेबी कसली आहे, जिलेबी आपल्याला गोड वाटते का नाही? कशामुळं? ती पाकात असल्यामुळं किंवा त्याचं साखरत घातल्यामुळे साखरेच्या पाकात आपल्याला ती गोड वाटते. त्या जिलेबीचं स्वरूप काय आहे? जर समजा पाकात नाही घातली तर गोड लागणार आहे? नाही. म्हणजे काय होतंय विषयात, म्हणजे जसं विषयात सुख नाही, तर ज्यावेळेला विषय प्राप्त होतात त्यावेळेला काय होतंय? विषयाची प्राप्ती, इच्छेची निवृत्ती, अंतःकरणाची स्थिरता आणि आत्मानंदाचं भान, ही सुखाची व्याख्या आहे. आता तुम्हाला सगळ्यांनी काय सांगाय नको, कारण माझ्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ ज्ञानानं वयानं सगळ्यांनाच आहे. आणि मग काय करायचं आहे? आपण सुख स्वरूप आहे, आपल्याला तर सुख प्राप्त करून घ्यायचं आहे. मी मगाशी सांगितलं तनु मनु जीवे, म्हणजे तनानं मनानं आणि जीवानं काय करायला पाहिजे? संतांना गुरूंना शरण जायला पाहिजे. तर आपल्याला ते सुख स्वरूप जे आपण आहे ते आपल्याला दाखवतील. का दाखवणार नाहीत? दाखवतील. अहो नुसत्या सद्गुरूला नव्हे, गुरुला शरण गेलेत. कोण गेलेत? मनानं शरण गेलेले द्रोणाचार्याला मातीचा पुतळा केला. एकलव्य. एकलव्य कशाने शरण गेलता? मनानं. काय झालं त्याचा? तो तसा अर्जुनापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर ठरला होताच. फक्त अर्जुनाला मोठा करायसाठी काय केलं त्यानं? त्याचा अंगठा मागितला, म्हणून तिथं द्रोणाचार्य मागं पडलेत. कारण संत किंवा <clears throat> सद्गुरू काय करतात? भेद करत नाहीत. आणि काय केलं द्रोणाचार्याने? भेद केला, म्हणून ते गुरु ठरले, सद्गुरू नव्हे. अर्जुनाचे गुरु श्रीकृष्णच, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू असणारे ते श्रीकृष्णच गुरु सद्गुरू ठरलेत. म्हणून तर आपल्याला काय करायचं आहे? त्या गुरुंना शरण जायचं आहे. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, आगरवता करावे दास्य सकळ. आणि मग ते करतील आपल्याला तूच सुख स्वरूप असणारा ते आत्मानंद किंवा ब्रह्मानंद, ब्रह्म तत्वमसी त्या <clears throat> कसला उपदेश करतील त्याचा, तत्वमसी म्हणजे तूच ब्रह्म आहेस याचा तुम्हाला आम्हाला उपदेश करतील. आणि उपदेश केल्यानंतर ज्याच्या त्याच्या अधिकारानुसार तो त्याच्यावरती <clears throat> किती त्याची दृढ निश्चय आहे त्याच्यावरती बरंचसं अवलंबून आहे. गुरु सांगतील, बर तुम्हाला कुठंपर्यंत नेतील <clears throat> आपल्याला आपण म्हणतोय, कारण गुरु फक्त काय करतील, तुम्हाला सांगतील, उपदेश करतील, काय तुम्हाला मुक्त करतील? त्याच्यासाठी शास्त्रकृपा झाल्यानं अंतःकरण कृपा ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. आपली स्वतःची तळमळ काहीतरी पाहिजे. गुरु आपल्याला सांगतील की तत्वमसी, पण अहम ब्रह्मास्मी आपण म्हणायला पाहिजे. आपल्याला तिथंपर्यंत जायचं आहे, अहम ब्रह्मास्मीपर्यंत, मीच ब्रह्म आहे म्हणायला पाहिजे. तत्वमसीपेक्षा अहम ब्रह्मास्मीपर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि ते जाण्यासाठी काय करायला पाहिजे? अवधान म्हणजे अंतकरणानं तनुमनु जीवानं त्या सद्गुरूला शरण जायला पाहिजे. आणि शरण गेल्यानंतर ते सांगतील तुम्हाला की तूच ब्रह्म आहेस. हाय का नाही? आपण आहे, पण आपण विसरलोय. आता तुम्हाला दृष्टांत द्यायला नको बकऱ्याचा, <clears throat> वाघाच्या पिल्ल्याचा आणि बकऱ्याचा. तसं तुमचं आमचं संसारात अनेक जन्म संसारात तुमचं आमचं गेल्यामुळं आपण त्यातच अडकलोय. आणि आपण परमार्थ करायला पाहिजे ते सोडून संसारच अनेक करायला लागल्यामुळं त्यात अडकलोय. तर आपण परमार्थ <clears throat> अनादिकालाचे आपल्यावरती संस्कार संसाराचे झाल्यात. किंवा प्रत्येक जीवात परवा महाराजांनी सांगितलं काय की ज्या ज्या <clears throat> देहात आपण जाऊ त्या त्या देहाचं आपल्यावरती संस्कार घडतात. मग कुत्र्याच्या देहाला जर गेलं असेल तर कुत्र्याचे संस्कार आपल्यावरती ह्या जन्मात सुद्धा असतात. प्रत्येक देहात ज्या ज्या देहात आपलं सूक्ष्म देह गेलाय त्याचं संस्कार हे असतातच. म्हणून काय करायला पाहिजे, आपण सद्गुरूंना शरण जायला पाहिजे. आणि तर आपण काय होईल, सर्व सुख म्हणजे काय, तर अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे हे कळून घ्यायसाठी आपण तिथंपर्यंत जायला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे सुख तेच आहे. आपण आजपर्यंत भक्ती केली म्हणजे सुख आहे काय, तर सुखाची एक पायरी आहे, तिथंपर्यंत जाण्यासाठी ती एक पायरी आहे. कारण सगळ्यात श्रेष्ठ सांगितले काय, तर आनंदाला बघा, एक विषय आनंद हा तुच्छ आहे, दुसरा भक्ती आनंद हा वाढत जातोय, तिसरा आत्मानंद कधी असतो कधी नसतो.
योग्यांना आणि झोपेत आत्मानंद. काय शंका येईल, चुकलं तर नंतर सांगा. आत्मानंद म्हणजे ज्याला पूर्ण ज्ञान झालेलं नाही, आत्मा भिन्न मानणाऱ्याला, त्याला आत्मा म्हणजे जो ज्यावेळेला समाधीत असतो त्यावेळेला तो आत्म्याचा आनंद घेत असतो. पण सगळ्यात महत्त्वाचं काय तर ब्रह्मानंद हा चिरकाल असतो. कारण ब्रह्म कसं आहे, अनादी अनंत असल्यामुळे तिथं कोणत्याही प्रकारचा भेद नाही. 12 प्रकारचे भेद सांगितले, तिथं काहीच नाही आहे. पण तिथंपर्यंत आपल्याला जायचं आहे. आपण आतापर्यंत कुठंपर्यंत आलोय ज्याचं त्यानं ठरवायचं. मग कोण विषयानंद असेल, कोण भक्ती आनंद असेल, कोण आत्मानंद पण भोगत असेल, तर आपल्याला ब्रह्मानंदापर्यंत जायचं आहे. आणि खरं सुख म्हणजे काय तर ते ब्रह्मानंद हेच खरं सुख आहे. कारण आपण सुख स्वरूप आहे, तिथं सुख म्हणणं पण अवघड आहे. फक्त दुःखाचा लेश नाही किंवा दुःखाला वावरत <clears throat> असा काहीतरी शब्द आहे, हा नाही त्याला शब्द दुसरा का बरं. <clears throat> दुःख म्हणता येच नाही, म्हणायचं नाही म्हणून दुःख नाही, म्हणून सुख म्हणणे पण नाही. मग आपण हा तत्सापेक्ष दुःखाला तत्सापेक्ष सुख म्हणणे पण आहे, कारण त्या ठिकाणी काही म्हणणेपणाच नाही, कारण आपलं स्वरूपच आहे ते. आणि तिथंपर्यंत जायचं असेल तर काय करायला पाहिजे, अवधान म्हणजे मन जे आहे किंवा अंतकरण तिकडे द्यायला पाहिजे, म्हणजे संतांच्याकडे किंवा श्रीगुरूंच्याकडे अर्पण करायला पाहिजे, तर आपण सुख स्वरूप आहे तिथंपर्यंत जाता येईल. बरं, <clears throat> माऊली काय म्हणतात, हे मी काय सहज सांगतोय काय नाही, तर शपथ घेऊन सांगतोय. बर, मगाशी सांगितलं शपथीवर बदल, ही शपथ कुणाची तरी होती काय, कुणाची तरी नव्हती. अहो ज्ञानेश्वर माऊली म्हणजे ज्ञानियांचे राजे, योग्यांचे राजे, नवे नवे देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा, स्वतः देवच होते. त्यांनी एवढं सांगितलंय म्हणजे खरं असल्याशिवाय सांगितलंय काय, पण त्याच्यापर्यंत आपला दृढ विश्वास महत्वाचा आहे, कारण विश्वास सगळ्यात श्रेष्ठ आहे. कारण परमार्थ करायसाठी श्रद्धा, श्रद्धा सगळ्यात श्रेष्ठ आहे. श्रद्धेशिवाय कोणतंच कार्य होत नाही किंवा विश्वास. अहो <clears throat> व्यवहारात जरी समजा एखादी गोष्ट करायची असेल तर विश्वासाशिवाय व्यवहार होतोय काय?
नाही. का होतोय? नाही, कोणताच नाही. बारकाईने विचार केला तर बघा, आपण जरी समजा किराणमालच्या दुकानात गेलो, बाजार पिशवीत भरला की लागलीच आधी इकडं पैशाने इकडं माल घेतोय काय, बाजार पिशवीत भरतोय आणि मग पैसे देतोय. म्हणजे त्या दुकानदाराच्यावर तेवढा आपल्या विश्वास आहे का नाही? गिरायकाचं आम्ही काम करतोय, काम करून झाल्यावर आम्हाला पैसे देते, तेवढा विश्वास ठेवायलाच लागतोय व्यवहारात सुद्धा. मग परमार्थात का ठेवू नये? तर परमार्थ सुद्धा विश्वासावरच आहे. आणि जेवढा तुम्ही दृढ निश्चय कराल, विश्वास ठेवाल, तेवढं तुम्ही पुढं एक एक पायरी पुढं जाल. म्हणून तर माऊलींनी सांगितले तरी अवधान एकले दिजे, म्हणजे अंतकरणानं तुम्ही तनुमनुजीवे चरणाशी संतांच्या किंवा गुरूंच्या चरणावरती लागा आणि मग तुम्ही जर लागलात तर तुम्ही सर्व सुख जे काय आहे, तुम्ही ब्रह्मस्वरूप आहात, ते तुम्हाला सहज प्राप्त होईल. आणि हे मी शपथ घेऊन सांगतो असं ज्ञानेश्वर माऊली या ओवीत म्हणतात.